shreeswamisamarth. आपण रोज घरात देवाला नमस्कार करतो, अन्न शिजवतो, ताट वाढतो, पण ज्या देवतेमुळे आपल्या घरात अन्नाचा सुगंध दरवळतो त्या अन्नपूर्णा मातेला आपण बऱ्याचदा विसरून जातो. मंडळी, अन्नपूर्णा म्हणजे फक्त अन्न देणारी देवी नाही, ती देवी आहे समृद्धी, तृप्ती आणि धनाची जननी आहे. मंडळी, तिच्या आशीर्वादाशिवाय घरात पैसा येतो पण टिकत नाही, अन्न असतं पण समाधान नसतं. म्हणूनच आपल्या घरात अन्नपूर्णा देवीचा सन्मान आणि तिच्याशी जोडलेला तांदूळाचा उपाय हा फारच प्रभावी आणि गूढ मानला जातो. मंडळी, annapurna devi म्हणजे कोण? देवी पार्वतीचं एक अत्यंत मंगल रूप म्हणजेच अन्नपूर्णा. एकदा भगवान शिव म्हणाले, जगात सर्व काही माया आहे. तेव्हा पार्वती रुष्ट होऊन म्हणाल्या, जर अन्नही माया असेल तर हे बघा, अन्न मी देणार नाही. आणि त्या क्षणी पृथ्वीवरील अन्न नाहीसं झालं. तेव्हा भगवान शिव स्वतः भिकारी बनून पार्वतीकडे अन्न मागायला गेले आणि त्या क्षणी पार्वती annapurna devi म्हणून प्रकट झाल्या. त्या दिवसापासून annapurna devi ही अन्न आणि संपत्ती टिकवणारी देवी म्हणून पूजली जाते. मंडळी, हा उपाय नेमका काय आहे? हा उपाय साधा आहे पण अत्यंत परिणामकारक आहे. तुमच्या घरातील अन्नपूर्णा मूर्तीखाली तांदूळ ठेवायचे असतात आणि हे तांदूळ देवीचा आशीर्वाद म्हणून घरात धन आणि समाधान आणतात. मंडळी, हा उपाय मी तुम्हाला पायरी पायरीने सांगणार आहे. मंडळी, आता आपण बघूया उपाय करण्यापूर्वीची तयारी. सगळ्यात आधी चांगला दिवस निवडा. शक्यतो गुरुवार, शुक्रवार किंवा मग पौर्णिमेचा दिवस निवडा. सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ कपडे घाला. आपल्या देवघरात थोडं गंगाजल शिंपडून जागा शुद्ध करा. त्यानंतर अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा चित्र नीट स्वच्छ करा आणि अन्नपूर्णा देवीची मूर्ती एका तांदळाच्या वाटीत ठेवा. मंडळी, उपायाची सुरुवात एक मूठभर नवीन स्वच्छ तांदूळ घ्या. तांदूळ तुटलेले किंवा शिळे नसावेत, पूर्ण आणि शुभ असावेत. मंडळी, हे तांदूळ थोडं गंगाजल शिंपडून शुद्ध करा. आता हे तांदूळ अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीखाली ठेवा. तांदूळ ठेवताना म्हणावं, अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धार्थ भिक्षा देहीच पार्वती. मंडळी, हा मंत्र म्हणताना मनात देवतेच्या पायाशी नतमस्तक व्हा. मंडळी, हे तांदूळ देवीखाली ठेवताना एक गोष्ट लक्षात ठेवा. त्या तांदळात थोडंसं हळद कुंकू मिसळा आणि मनात असं म्हणा, हे देवी, या तांदळातून माझ्या घरात सुख, शांती आणि पैसा अखंड वाहत राहो.
हवे असल्यास त्या तांदळावर एक छोटं नारळ किंवा अक्षता ठेवा, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. मंडळी, हे तांदूळ तुम्ही देवीखाली 11 दिवस ठेवावेत. त्यानंतर 11व्या दिवशी त्या वाटीतले चिमूटभर तांदूळ हातात घेऊन घरातील कुठल्याही कोपऱ्यात जिथे धान्य ठेवलं जातं किंवा तिजोरीत चिमूटभर तांदूळ तिथे टाकावेत. मंडळी, बाकीचे तांदूळ वाटीत अन्नपूर्णा देवीच्या खाली राहू द्यावे नेहमीसाठी. मंडळी, त्यानंतर जेव्हा तुम्ही देवघर साफ करता तेव्हा ते तांदूळ तुम्ही बदलवू शकता आणि त्यात नवीन तांदूळ टाकू शकता. जुने तांदूळ पाण्याच्या प्रवाहात किंवा मग झाडाखाली ठेवावेत. मंडळी, या उपायाने काय परिणाम होतात? पहिल्याच आठवड्यात तुम्हाला घरात एक वेगळी शांतता जाणवेल. भांडण कमी होतील. घरात अन्नाचा आणि पैशाचा प्रवाह वाढेल. पैसे टिकायला सुरुवात होईल. म्हणजे पैसा येतो आणि वाया न जाता योग्य ठिकाणी वापरला जाईल. काही घरांमध्ये जिथे आर्थिक अडचणी सतत चालू असतात तिथे हा उपाय अत्यंत लाभदायी ठरतो. मंडळी, या उपायाची आध्यात्मिक कारण म्हणजे तांदूळ म्हणजे अन्नाचं बीज आणि देवी अन्नपूर्णा म्हणजे अन्नाची आई. जेव्हा आपण तांदूळ देवीच्या पायाशी ठेवतो तेव्हा आपण आपल्या घराचं धान्य भंडार देवी ऊर्जेशी जोडतो. हा तांदूळ फक्त धान्य राहत नाही, तर तो शुभशक्तीचं माध्यम बनतो. तुमचं घर म्हणजे तुमचं मंदिर. देवतेच्या पायाशी ठेवलेलं तांदूळ म्हणजे जणू तिच्या कृपेचा खजिना, जो तुमच्या घरात धनाचा प्रवाह सुरू करतो. मंडळी, अतिरिक्त उपाय जर हवे असेल तर ते आपण बघूया. देवीच्या पायाशी रोज एक फूल ठेवा. तिला रोज थोडं गोड अन्न म्हणजेच खीर, साखर किंवा गुळाचा नैवेद्य दाखवा. आठवड्यातून एकदा दिवा लावा, विशेषतः तुपाचा दिवा. तुम्ही जे अन्नपूर्णा देवीच्या खाली तांदूळ ठेवले ते दर 15 दिवसाला बदलत जा आणि जुने तांदूळ पक्ष्यांना द्या. मंडळी, ज्यांच्या घरात अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाते तिथे भुकेला कोणीही परत जात नाही आणि त्या घरात lakshmi कधीही कायमची जात नाही. अन्नपूर्णा ठेवणं म्हणजेच lakshmi टिकवणं. देवीला स्वच्छता, शिस्त आणि श्रद्धा आवडते. तुम्ही हा उपाय केला आणि देवीला रोज हसत हसत नमस्कार केला की तुमचं घर अगदी सोन्यासारखं भरून टाकते. मंडळी, देवता आपल्या घरात मूर्तीच्या रूपात नसून भावनेच्या रूपात असते. जिथे अन्नाचं आदराने सेवन केलं जातं, जिथे कुणी भुकेला परत जात नाही, जिथे कुटुंबात प्रेम असतं, तिथे अन्नपूर्णा स्वतः राहते. हा तांदळाचा उपाय म्हणजे आपल्याकडे बोलवण्याचा सुंदर मार्ग. तुमचं मन स्वच्छ, घर स्वच्छ, विचार सकारात्मक, तर देवी नक्कीच तुमचं जीवन समृद्ध करेल. जय अन्नपूर्णा माता.